अरे यार, ती ममता आहे ना, आपल्या लाईनच देत नाही बघ.
अरे ती अर्चना पण आपल्याला जाम आवडली, पण ती पण मला भीक घालत नाही.
माझी अशी मनीषा आहे की मनीषाला पटवावी, पण कसं पटवू काहीच कळत नाहीये.
तुमच्या तिघांचं बरं आहे रे. तुम्हा तिघांना त्या तिघी जणी ओळखतात तरी, फक्त भाव देत नाही इतकंच. पण मला मुलींशी बोलायची पण भीती वाटते यार.
माझी मनीषा समोर दिसली की दिल की धड़कनें बढ़ने लगती है, सांसें थम जाती है.
भावा, हार्ट अटॅकची लक्षणे आहे ती, चांगल्या डॉक्टरना दाखवून घे लवकर.
शुभ बोल रे नार्या, मला हार्ट अटॅक आला तर माझी मनीषा विधवा होईल ना रे.
ते नाव आहे तिचं ममता, पण काढल्या माझा घामटा. नाही जर पटली जर मला ममता, तर मायासारखा मीच कपाळात रडला.
हम्म, चारोळी चांगली केली आहेस, पण हल्लीच्या मुलींना असं रस्त्यावरचं प्रपोज करणं नाही आवडत. अरे
हे शान्या, स्वतःला मुलगी पटवायची हिंमत नाही आणि आम्हाला अक्कल शिकवतो.
अरे मला पण अर्चना समोर दिसली की टिकटिक वाजते डोक्यात आणि धडधड वाढते ठोक्यात, हेच गाणं आठवतं यार.
टिकटिक वाजते का डोक्यात? मग नक्कीच तुला ब्रेन ट्युमर झाला असेल आणि धडधड वाढते ना, मग एकदा जाऊन बीपी चेक करून घे.
ए संदीप, तू आम्हाला फुकटचे सल्ले देऊ नकोस हा.
बरं ठीक आहे, पण कालच्या पेपरात एक जाहिरात वाचली होती की एक बाळकृष्ण बुवा जोशी सर आहेत, खूप चांगले मोठे लवगुरू आहेत ते. तुम्ही म्हणत असाल तर जाऊया का त्यांना भेटायला?
हे संदीप, अशा फुकटच्या सल्ल्याने पोरगी पटतात का?
अरे ही लोक फुकटचे सल्ले नाही देत रे, हे लोक आपल्याकडनं चांगले पैसे उकळवून घेतात.
एक पैसा पैसा काय करताय तुम्ही यार, अपनी तो लाईफ बनेगी ना. चला ना भेटूया ते लवकरला.
हा चल चल चल.
सर नमस्कार, माझं नाव संदीप आहे आणि माझे मित्र पण आले आहेत. आम्हाला तुमचा सल्ला हवा आहे.
या या, आतमध्ये या.
सर, माझ्या ममता नावाच्या मुलीवर प्रेम आहे.
सर, माझ्या अर्चना नावाच्या मुलीवर प्रेम आहे.
आणि सर, माझेही मनीषा नावाच्या मुलीवर प्रेम आहे.
आणि संदीप, तुझे?
नाही सर, माझी कोणीच गर्लफ्रेंड नाही आणि मला पोरींशी बोलायला पण भीती वाटते.
कसं आहे ना, पुण्यामध्ये मुलगी आणि पार्किंगची जागा जो पहिल्यांदा बघतो तोच पटकावतो.
माझाही तोच प्रॉब्लेम आहे.
कसला पार्किंगचा?
पार्किंगसाठी माझ्याकडे गाडी पण नाही आहे आणि त्या गाडीवर बसण्यासाठी कोणी मैत्रीण पण नाही आहे.
ठीक आहे, तुमच्या सगळ्यांचे प्रॉब्लेम मला समजलेले आहे. मी तुम्हाला काही कानमंत्र देणार आहे. ते कानमंत्र तुम्ही तंतोतंत पाळा. मुलीला पटवताना किंवा प्रपोज करताना तुम्ही काव्यात्मक भाषेचा वापर करा. चला निघा, ऑल the best.
हाय, माझं नाव अतुल.
मग मी काय करू?
प्रेम करतो मी तुझ्यावर.
हा मग?
आता तुटलेल्या हृदयावर प्रेम करशील की हृदय तुटेपर्यंत प्रेम करशील?
तुटलेल्या चपलीने मार खाशील की चप्पल तुटेपर्यंत मार खाशील?
ममता, तू माझ्या दिलाची कशी झाली? पहाटे पडलेलं गुलाबी स्वप्न आहे, पहाटे पडलेलं गुलाबी स्वप्न आहे. माझं गुलाबी स्वप्न तू सत्यात उतरवशील का? माझ्या दिलाची राणी तू होशील का?
दिल की धडकन काय, कानाखाली आवाज काढू का? हाडकन. कुंफूही येतं मला आणि आहे मी कराटे चॅम्पियन. कुंफूही येतं मला आणि आहे मी कराटे चॅम्पियन. गुलाबी स्वप्न पाहू नकोस तू, आधी तुझ्या शरीरातले हाडं मोजून ये तू.
हाय अर्चना, कशी आहेस? माझं नाव आशिष.
आशीष असेल नाही तर माती, मग काय लावू मी?
सूर माझे गीत तुझे, जीवन गाणे गाशील का?
गाल तुझे हात माझे, कानाखाली खातील का?
नको ग साजनी छळ तू असा मांडू, संसाराच्या सारी पाठीवरती तू विटी आणि मी दांडू. संसाराच्या सारी पाठीवरती तू विटी आणि मी दांडू. माझ्या प्रेमाच्या हाकेला तू ओ देशील का? माझ्या हृदयाची वीणा तू झंकारशील का?
अरे थर मारला आहे तू माझा. सांगते मी माझ्या बापाला. एसीपी आहे बाप माझा जेलमध्ये एरवड्याला. एसीपी आहे बाप माझा जेलमध्ये एरवड्याला. सटके जेव्हा त्याच्या डोक्याची टाळ, धमकारे तुझ्या कानाखाली फक्त मार आणि मार.
हे असं आवडेल का मी तिला?
हो रे, नक्की आवडशील तू तिला.
नक्की का?
अरे हो रे, नक्की. तू जा लवकर पळ, जा रे तू पळ.
ए मनीषा, माझं नाव अभंग.
मग मी काय अभंग आणि कीर्तन करत बसू?
बोलायचे असते तेव्हा तू भेटत नाहीस, दिसतेस तू मला तेव्हा शब्द फुटत नाही, दिसतेस तू मला तेव्हा शब्द फुटत नाही. तूही प्रेम करतेस मात्र तशी तू दाखवत नाहीस. तुझ्या डोळ्यातील भावना मात्र तू लपवू शकत नाही.
शब्दच फुटणार नाहीत, कारण दादा आहे माझा गावगुंड. तू असा फुटशील की जसं आमलेटचं अंड. तू असं फुटशील की जसं आमलेटचं अंड. डोळेच काढून देईन आणि करेल तुला चकना.
आयुष्य समुद्र आहे आणि हृदय आहे किनारा. आयुष्य समुद्र आहे आणि हृदय आहे किनारा. तुझ्या दादाला मार पडी, आता तूच आहेस माझा सहारा.
समुद्रात बुडवेल तुला माझा दादा, नाही मिळणार किनारा. समुद्रात बुडवेल तुला माझा दादा, नाही मिळणार किनारा. एरियाचा भाई आहे माझा दादा, होशील तू बेसहारा. निघ.
संदीप, मला वाटतं तुझ्या तीन मित्रांना ना आणखीन ट्रेन करावं लागेल.
मी यांना दोन दोन चारोळ्या लिहून दिल्या होत्या. मस्त इम्प्रेस केलं असेल यांनी मुलींना.
तू तुझ्या मित्रांना कविता लिहून दिलायस, मग ते काय मुलींना घंटा पटवणार?
माझे मित्र आहेत ना, हे खूप बिंदास आहेत. ते आलेल्या प्रसंगाला व्यवस्थित निभावून नेतील याची खात्री आहे मला.
काय अतुल, पटली का ममता?
ममता कसली पटते सर, तिथं कराटे चॅम्पियन आहे. हाड मोडाची धमकी दिली तिने मला.
आशिष?
अर्चनाचा बाप आहे एसीपी येरवडा जेलमध्ये. त्याच्या डोक्याची तार सटकली ना तर विनाच काय माझा तंबोरा पण वाजवेल तो.
आणि अभंग, तुम्ही कोणते अभंग गायलेत मनीषा समोर?
मनीषाचा भाऊ दादा एरियाचा, डोळे काढून हातात देईन, चकना करेन अशी म्हणाली ती मला.
हरकत नाही, पहिल्या प्रयत्नात अपयश आलं हरकत नाही. तुम्हा मुलांचं कसं असतं, मुलीकडे तुम्ही शारीरिक दृष्टिकोन पाहता, पण मुलींचं तसं नाही. मुली मुलावर हृदयातून प्रेम करतात, त्यांच्या भावना ओळखायला शिका, भावनिकरित्या साथ घाला. चला निघा, माझा आशीर्वाद आहे तुम्हाला.
अरे ऐका, ते सोडा. अं, माझ्या मागे ना आज एक अतुल नावाचा मुलगा लागला होता. त्याला कराटे चॅम्पियन आहे असं सांगितलं आणि थोडे हातवारेही करूनही दाखवले. हात तोडून हातात देईल बोलल्यावर तो तिथून पळूनच गेला.
अरे मी पण आशिषला सांगितले, माझे पप्पा मोठे पोलीस ऑफिसर आहेत, वीणेचा झंकार होशील का असं म्हणाला. मी म्हटलं तुझी वीणा, पेटी, ढोलकी, तंबोरा सगळं व्यवस्थित वाजवतील ते.
हा हा.
तर तो पण तिथून पळून गेला.
आणि आणि तो अभंग, त्याला मी म्हंटल माझा दादा गावगुंड आहे, तुझे डोळे काढून हातात देईल, चकना होशील कायमचा. असं म्हटलं तो पण तिथून पळून गेला.
मुक्ता, माझा ऐक ना.
हा बोल.
माझी आई खूप आजारी असते, वडील पण लहानपणीच वारलेत. माझ्या आईची शेवटची इच्छा आहे तिचे डोळे मिटण्यापूर्वी सुनेचं तोंड पाहावं.
हा मग आलंच पाहिजे तुझ्या आईला भेटायला.
आईला पोरगी पटली वाटतं.
काय म्हणालास?
नाही म्हणजे खरं वाटत नाही की तू माझ्यासोबत येणार आहेस.
येते ना, तुझ्या आईची शेवटची इच्छा पूर्ण करते मी. येते मी तुझ्या आईचे डोळे मिटवायला.
ए, असं काय करतेस?
कामधंद्याचं काय करतोस?
चांगला खाऊन पिऊन सुखी आहे मी.
कामधंद्याचं म्हणजे खाण्यापिण्याचं काय करतोस? पगार किती आहे तुझा?
चांगला पंधरा हजार पगार आहे माझा.
मग पंधरा लाख असल्यासारखा काय बोलतोस? पगार वाढला की येऊन भेट मला.
अर्चना, मी तुझी दिवस रात्र अर्चना म्हणजे पूजा करतो.
अर्चना करतोस की पूजा करतोस?
आयला एका छोट्या मेंदूचा प्रॉब्लेम आहे वाटतं.
काय म्हणाला?
नाही नाही, अर्चना म्हणजे पूजा, भक्ती, भक्ती करतो मी तुझी.
बरं, मग मी काय करू?
अगं तुझे वडील मोठे पोलीस अधिकारी आहेत ना येरवाडा जेलमध्ये.
काही शंका आहे का? आता बोलावून घेऊ का त्यांना?
नको नको, तुझ्या देण्या घेण्याचं बोलणी आपण नंतर करू. अगं तुझ्या वडिलांना गुंड्यांपासून एन्काउंटरची भीती आहे ना?
म्हणजे गुंडांपेक्षा पोलिसांना पण एन्काउंटरची भीती असते की काय?
नाही म्हणजे काहीही होऊ शकतं ना. समजा जर काय झालं तर, म्हणजे तुझे हात पिवळे होण्याआधीच काही बरं वाईट झालं तर?
माझ्या वडिलांच्या वाईटात असलास का तू? थांब तू, माझ्या वडिलांना बोलावून घेते. जी काळी पॅन्ट घातली आहेस ना, ती पिवळी कलर लावते की नाही बघ तू. थांब तू, आता मी माझ्या पप्पाला फोन लावते. थांब तू. हा पप्पा, मी अर्चना बोलते. एकाचा एन्काउंटर करायचंय.
शुभ सकाळ मनीषा.
आज तू पुन्हा आलास मला त्रास द्यायला?
नाही, आज मी तुला त्रास नाही देणार. आज मी तुला शहाण्या मुलासारखा प्रपोज करणार आहे.
म्हणजे नक्की काय करणार आहेस?
तुझं दादा तुझं सर्वस्व आहे ना?
हो आहेच म्हणून. जोपर्यंत माझा दादा आहे ना तोपर्यंत कोणीही माझ्याकडे वाईट नजरेने बघणार नाही.
हो, बरोबर आहे तुझं. माझी नजर सरळच आहे.
ए, फालतू जोक नको मारूस हा, मुद्द्याचं काय ते बोल.
समजा, हा फक्त समजा, उद्या तुझ्या दादाचं प्रतिस्पर्धी कुठल्या गुंडांच्या टोळीने किंवा पोलिसांनी एन्काउंटर केलं तर?
तर तर काय?
तर तू त्या पिक्चर मधलं गाणं नाही म्हणू शकणार.
कोणतं गाणं?
<clears throat> सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी, ओ नेसली माहेरची साडी.
बरं मग पुढे काय?
मी तुझ्या दादाच्या पाया पडेल, विनंती करेन, नाक गाजेन आणि म्हणेल की मनीषाचं लग्न माझ्याशी लावून दे, मी तिला सुखात ठेवेन.
माझ्या दादाच्या पाया पडणार आहेस आणि विनंती करणार आहेस?
हो, तुझ्यासाठी काही पण. खरंच बोलूया का तुझ्या दादाशी?
हो, बोलवते ना मी त्याला, त्याच्या टोळी सकट. मग तो तुझे हाडे मोडेल आणि मग तू त्याच्या पाया पडशील, नाक घालशील आणि म्हणशील की मी पुन्हा मनीषाच्या मागे नाही लागणार. साईड हो.
काय मग तुमचे चेहरे असे पडलेले काय?
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी ममताला भावनिक साथ घातली. तेव्हा ती म्हणाली आधी भरपूर पैसे कमव, कारण म्हणे माझा सध्याचा पगार ती फक्त आठच दिवसात उडेल. मग महिन्याचे बाकीचे दिवस काय भीक मागायची.
आणि अर्चना मला म्हणाली की तिच्या पोलीस पप्पांना बोलवते आणि तुरुंगातच टाकते.
आणि मनीषा म्हणाले की तिचा जो गुंडा दादा आहे ना त्याला बोलवते आणि हाडेच मॉडेल लावते.
बाळांनो, प्रेमात आणि युद्धात सारं काही साम्य असतं. तुमचा तर बेसिकचाच दोष आहे. आता आक्रमण करा. शेवटचं सांगून टाकायचं की तू मला होकार नाही दिलास तर मी जीव देईन. चला निघा, माझा आशीर्वाद आहे तुम्हाला.
ममता, आज मी तुला शेवटचं विचारत्या.
बरं झालं, म्हणजे उद्यापासून ही कटकट कायमची निघून जाईल.
ठीक आहे, म्हणजे ही कटकट या जगातून कायमची निघून जाईल.
म्हणजे
तू जर आज मला नाही म्हणालीस ना तर जाऊन जीव देल मी.
जीव देशील? घे ना, घे, देऊन टाक जीव.
तुझ्याकडे ही हत्यारे कशी का आली?
मी कराटे चॅम्पियन जरी असली तरी स्वतःच्या संरक्षणासाठी ही हत्यारे जवळ असली पाहिजे म्हणून ठेवते. नुकतीच धार काढली, घे.
ए, तुझं काय इथे?
अर्चना, किती माझा अंत बघणार आहेस तू?
तुझा मी अंत बघते. ठीक आहे, तुझी अंतिम वेळ जवळ आलीच आहे ना, तर पाहूया तुला कोण मदत करणार आहे ते.
तू मदत करणार आहेस मला?
मी करणार आहे मदत? बरं चल, काय मदत करते सांग.
जर तू आज माझ्या प्रेमाला साथ नाही दिलीस तर मी इथेच जीव देईन.
जीव देतोस? नक्की जीव दे. माझे पप्पा मला नेहमी सांगतात दुसऱ्यांना मदत करावी. मी तुला जीव द्यायला नक्की मदत करेन. सांग काय मदत करू?
मी मस्करीच्या मूड मध्ये नाही या, सिरियसली बोलतोय.
मी पण मस्ती नाही करते, सिरियसलीच बोलते.
म्हणजे काय?
हे बघ, माझे पप्पा पोलीस दलात आहेत हे तुला माहितीच आहे ना. मग मी आज माझ्यासोबत त्यांची पिस्तूल आणली आहे. थांब हा जरा, तुला गोळीच घालते.
चालेल चालेल, तुझ्यासाठी काही पण.
चालेल, तुझ्यासाठी काय पण. थांब, तुला गोळीच घालते, तुला गोळीच घालते मी.
नको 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 नको.
थांब, गेला.
मनीषा, मनीषा, आज तू माझी मनीषा पूर्ण नाही केलीस तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन.
बरं की वाईट?
वाईट करून घेतलं म्हणजे तुला आवडेल का?
बरं बरं, माझ्या लक्षात नाही आलं तुला काय म्हणायचं.
अब आया ना ऊंट पहाड के नीचे.
अरे उंटा, तू अजून पहाडाच्या म्हणजे माझ्या दादाच्या हाताखाली नाही सापडलास.
ए, असं चिटिंग नाही करायचं. तू आधी मदत करते बोललीस आणि आता नाही बोलतेस.
करते ना मदत तुला. मार मार उडी मार. असंही माझ्या दादाच्या नावावर नऊ फुल मर्डर, सात हाफ मर्डर आणि इतर चिरीमिरी गुन्हे मोजण्याच्या पलीकडे. त्यात अजून एका मर्डरची भर पडेल इतकंच.
काय?
हो, तुझी इच्छा आहे ना मरण्याची? हा, माझ्या दादाला बोलावते, तो तुला आरामात ढकलेल तिथे. या अभंगाचा थांब पत्ता पण लागू देणार नाही कोणाला. तुझे तुकडे तुकडे करून कुठल्या कुठल्या समुद्राच्या तळाशी नेऊन ठेवेल ना, कोणी विचार पण करू शकणार नाही.
सर, मला माझ्या मित्रांचं काही खरं दिसत नाहीये.
का रे, असं का म्हणतोस तू?
माझे तिघ मित्र ना आतून जरी दाखवत नसले ना तरी खूप घाबरट आहेत ते, आणि ते आपला घाबरटपणा कबूल करत नाहीत. आता मी कसं तुम्हाला पहिल्यांदाच सांगून टाकलं की मला मुलींशी बोलायची भीती वाटते म्हणून.
मला तुझं कौतुक वाटतं की तू तुझ्या मित्रासाठी इथे आलायस. तुझ्या मित्रांना जे मी सल्ले दिलेत ना, त्यातला एक सल्ला ऐकून तू पण एखादी पोरगी पटवली असतीस. या या या, काय म्हणते तुमची प्रगती?
सर, यांच्या तिघांच्या चेहऱ्यावरून तरी यांची अधोगतीच दिसते.
ममता माझी जीव घ्यायला टपलीये. जीव दे म्हटल्यावर लगेच चाकू काढला आणि जीव दे म्हणाली.
आणि अर्चनाने पण अर्चनाच्या पप्पांचा पिस्तूल आणलेला.
आणि मनीषाने तिच्या गुंड दादाला मला मारण्याची सुपारी दिली.
आणि हे ऐकून सगळे तुम्ही घाबराटासारखे पळून आलात ना?